नम शिवाय ओम नम शिवाय हर हर भोले नम शिवाय. नम शिवाय ओम नम शिवाय हर हर भोले नम शिवाय. सगळे टाळी वाजवा, सगळे ज्यांना हात येते टाळी वाजवा, ज्यांना तोंड येते देवाचं नाव घ्या. जय हो. नम शिवाय ओम नम शिवाय हर हर भोले नम शिवाय. दिले वाजवा. नम शिवाय ओम नम शिवाय हर हर भोले नम शिवाय. टाळी टाळी एक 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 जय हो. नम शिवाय ओम नम शिवाय हर हर भोले नम शिवाय. नम शिवाय ओम नम शिवाय हर हर भोले नम शिवाय. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. टाळी टाळी सगळ्याची एक एक. जेवढी जोरात टाळी वाजवाल तेवढे हात खाजवतील आणि जेवढे हात खाजवतील तेवढी लक्ष्मी लवकर भेटेल. एक एक सगळे हात वर करून एकदा प्रेमाने जय हो. नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय.
नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. लक्ष्मी नरसिंह स्वामी महाराज की जय. हर हर महादेव. सच्चिदानंद रूपाय थोडा ऐकू सदसव्य शक्ती हेतवे नमः शिवाय संभाय स्वयंभुवे नमो नमः. सच्चिदानंद स्वरूप श्रीमद जगद्गुरु पंचाचार्यांच्या पावन चरणकमलावरती साष्टांग प्रणिपात करून बसवादी प्रमदगण शिवयोगी मन्मथादी पावन संत आदी सर्वांच्याही चरणावरती नतमस्तक होऊन या नगरीचा आराध्य दैवत भगवान लक्ष्मी नरसिंह भगवंताच्या हे पावन चरणकमलावरती साष्टांग प्रणिपात करून मी जास्त वेळ बोलणार नाहीये, कारण आपल्याला पुढे कीर्तन आहे आणि ते मुख्य गुलालाचं कीर्तन आणि ते वेळेवरती झालं पाहिजे. ज्या वेळेला सूर्य मावळतो त्यावेळेला गुलाल उधळला पाहिजे. त्याच्यामुळे या पवित्र तीर्थक्षेत्री उपस्थित आपण सर्वांच्या हृदयामध्ये विराजमान असणाऱ्या पावन चिदशक्तीला आमचा साष्टांग नमन. आपण अत्यंत भाग्यवान आहात. ज्या वेळेला आम्ही या ठिकाणी आलो त्यावेळेला हे गाव नरसिंह शेळगाव नाही, तर हे लक्ष्मी नरसिंह शेळगाव आहे. इथे नुसता नरसिंह नाहीये, तर साक्षात लक्ष्मी सहित नरसिंह आहे. भारतामध्ये आपल्या नरसिंहासारख्या लाख मूर्त्या असतील, पण तीन असे नरसिंहाच्या मूर्त्या आहेत की ज्या श्रीयंत्रावरती बसवलेल्या आहेत आणि ते अत्यंत पॉवरफुल, जागृत म्हणता येईल, अत्यंत शक्तिशाली असलेल्या अशा तीन मूर्तीमध्ये आपल्या या लक्ष्मी नरसिंह शेळगावमध्ये एक लक्ष्मी नरसिंह आहे. आणि ज्या वेळेला आम्ही त्या नरसिंहाला पाहिलं की ज्या वेळेला एखादं लेकरू आपल्या आईकडे गेल्यानंतर जो भाव निर्माण होतो तो भाव या मूर्तीला पाहिल्यानंतर आमच्या मनामध्ये जागृत झाला. आणि मी या गावच्या लोकाला, आसपासच्या आजूबाजूच्या लोकांना मी एवढं धन्यवाद देतो की तुम्ही खूप भाग्यवान आहात. जो माणूस शेळगावच्या नरसिंहाचं एक वेळेला दर्शन घेईल त्याला शंभर वेळेला काशीला गेलेलं पुण्य प्राप्त होईल. शंभर वेळेला, म्हणजे एवढं जागृत हे क्षेत्र आहे. आज आम्हाला हजार कामं असताना, कार्यक्रम असताना, व्यस्त असताना सुद्धा आम्ही एक दिवसाची मुद्दामून सुट्टी काढली. थोडं ऐकू कमी कर बेटा, कारण या नरसिंहाने आम्हाला इथपर्यंत बोलावलं. नरसिंह परमात्म्याच्या जन्माच्या कथा आपल्याला सगळ्याला माहित आहेत. राष्ट्रसंत सद्गुरू श्री शिवलिंग शिवाचार्य महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत असलेलं, देगलूरकर हरिभक्तपरायण देगलूरकर घराण्याच्या पवित्र पदस्पर्शाने पुनीत असलेलं आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचं हृदयस्थान राष्ट्रसंत आमचे TAMLOORकर आप्पा यांच्या पदस्पर्शाने पुनीत असलेलं हे गाव आहे. आणि या ठिकाणी पवित्र अशा नरसिंह भगवंताचे हे वास्तव्य आहे.
हा नरसिंह भगवंताचं चिंतन करत असताना नरसिंह भगवंताच्या अवताराच्या कथा वेगवेगळ्या पुराणामध्ये वेगवेगळ्या सांगितल्या. नरसिंह भगवंताचे जन्म अवतार सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी झाले असं अनंत चिंतन वेगवेगळ्या ठिकाणी मांडलं. काही जणांच्या मते नरसिंह भगवंताचा अवतार कार्य कुठे झालं तर लाहोर या ठिकाणी एका खांबामधून ते प्रगटले आणि त्या ठिकाणी नरसिंह भगवंत आले. काही ठिकाणी उत्तर भारतामध्ये, काही ठिकाणी कर्नाटकामध्ये, काही ठिकाणी केरळामध्ये, अशी वेगवेगळी स्थानं त्या ठिकाणी सांगितली. भगवान कुठे अवतरित झाले याला महत्व नाहीये, भगवंताचं स्थान कुठे आहे याला महत्व आहे. जसे बारा ज्योतिर्लिंग आहेत, जसे चार धाम आहेत, तसे भारतामध्ये असणाऱ्या प्रमुख तीन नरसिंहापैकी एक जागृत आणि श्रीयंत्रावरती स्थापित असलेलं लक्ष्मी नरसिंहाचं मंदिर कुठे असेल तर हे आपलं शेळगाव नगरी. आता काही लोकांनी आम्ही मध्ये आलो होतो तेव्हा विचारलं की अप्पा इथे नरसिंह आहे पण तुम्ही लक्ष्मी नरसिंह म्हणता, लक्ष्मी नरसिंह म्हणता. मी तुम्हाला एवढंच सांगतो, आज नरसिंह जयंतीच्या दिवशी तुम्हाला सांगून जातो, पुढे आम्ही राहील नाही राहील आम्हाला माहित नाही, पुढे काय होईल ते आम्हाला माहित नाही, पण एवढं सांगेल, तुम्ही पौर्णिमेचा पाच वर्ष भंडारा चालू ठेवा, पाच वर्षामध्ये तुम्हाला लक्ष्मीचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. जेवढं नरसिंहाचं मंदिर या ठिकाणी आहे तसंच मंदिर लक्ष्मी मातेचं सुद्धा, आणि ती पुरातन मूर्ती इथेच आहे. ती मूर्ती बाहेर निघून तुम्हाला ते दर्शन देईल, कुठल्या रूपाने देईल, कशी देईल ते सांगता नाही येणार. परंतु या गावामध्ये लक्ष्मी नरसिंहाचा सोहळा तुम्हाला लवकरच सगळ्याला पाहायला भेटेल. जसं चारशे वर्षानंतर प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये आले, हजारो वर्षानंतर अनेक मंदिरामध्ये मूर्ती स्थापन होतात, तसं आपल्या या शेळगावच्या मंदिरामध्ये हजारो वर्षाचा हा नरसिंह स्वामी आणि त्याच्याबरोबर माता लक्ष्मीची स्थापना आपल्याला अत्यंत अगदी जवळच अत्यंत कमी वेळामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. भगवान नरसिंह परमात्म्याच्या अनेक कथा जशा आहेत, आज नरसिंह परमात्म्याची जयंती आहे. जय विजय या दोघांना शाप मिळाला. सनत कुमारांनी शाप दिला की तुम्ही राक्षस बनाल. त्यावेळेला ते दोघे जण हिरण्यकश्यप हिरण्याक्ष झाले. हिरण्याक्षाचा वध वराह परमात्म्यांनी केला आणि त्यावेळेला भगवंताला नरसिंह व्हावं लागलं. नरसिंह म्हणजे नरामध्ये असलेलं सिंहत्वाचं स्वरूप आपणच जाणून घेतलं पाहिजे. तोच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तसं मी कोण आहे याचा करावा विचार, सांगत असे ज्ञानेश्वर निवृत्तीसी, किंवा मी कोण आहे याचा करावा विचार, सांगत असे बसवेश्वर चन्नासी. हो, दोन्ही संप्रदायामध्ये हे प्रमाण आहे की आपण कोण आहेत याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आपण सगळ्याला ओळखतो पण आपण स्वतःला ओळखत नाही. तसं आपण बाहेरच्या देवाला जातो पण आपल्या गावामध्ये काय आहे हे आपल्याला माहित नाही. मी एवढंच सांगेल, सोनं तयार करणाऱ्या फॅक्टरी भरपूर असतील, सोन्याचं पाणी करून त्याचं परत अलंकार करणारे सोनार भरपूर असतील, पण त्या लोखंडाला सुद्धा सोनं बनवणारा परीस लाखो ठिकाणापैकी एका ठिकाणी असतो. तसं सगळे देव सारखेच आहेत, पण सगळ्या देवांमध्ये परिसासारखा एकच देव लाखात लाख देवामध्ये जर कुठे असेल तर आपल्या या शेळगाव नगरीमध्ये. म्हणून या नरसिंह भगवंताचं, नरसिंह स्वामींची जेवढी सेवा तुम्ही कराल तेवढी पुण्य तुमच्या पदरामध्ये पडेल. भगवान नरसिंह स्वामीचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील आणि भगवान नरसिंहाच्या कृपेने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास राहील. नरसिंह भगवंताची सेवा का करायची तर जीवनामध्ये येणाऱ्या संकटाला तोंड देण्यासाठी, जीवनामध्ये येणाऱ्या संकटाला दूर करण्यासाठी, जीवनामध्ये येणाऱ्या अडचणींना नष्ट करण्यासाठी एकच असा उपाय कुठला आहे तर नरसिंह स्वामी आहे. तुम्हाला मी एवढंच सांगेन, जसं माहेरामध्ये आई आणि वडील जिवंत आहेत तोपर्यंत माहेर जिवंत आहे. एकदा माहेरातले आई वडील वारले की माहेर मेलं म्हणून समजा. पुरुष मंडळीपेक्षा महिला मंडळीला आई वडिलाची किंमत जास्त माहीत आहे. जोपर्यंत माहेरात आई जिवंत आहे तोपर्यंत माहेर आहे. वेडी असू दे, लंगडी असू दे, पांगडी असू दे, खुळी असू दे, माहेरात माय जिवंत असावी. लेक येणार आहे म्हणल्यानंतर दारात येणारी, दोन्ही गालावून हात फिरवणारी, गालाचा मुका घेणारी, वाळलेले तुकडे करून खाऊ घालणारी आणि लपून ठेवलेलं ब्लाऊज पिसाचा कपडा हळूच ओटीमध्ये घालणारी, ज्या दिवशी माय मरते त्या दिवशी माहेर मेलं म्हणून समजा. कशी का असेना, जोपर्यंत माय जिवंत असते ना तोपर्यंत तुमची बॅग सुद्धा जड होते. डाळ देईल, थोड्या पापड्या बांधून देईल, चिप्स बांधून देईल, पण ज्या दिवशी माय मरते त्या दिवशी नेलेली बॅग रिकामी येते. म्हणून माहेरामध्ये माय जिवंत असावी. तसं आई वडिलाचं स्वरूप मेल्याशिवाय कळत नाही, माय आणि महात्मा मेल्याशिवाय कळत नाही. त्याप्रमाणे भगवंताला कळून घ्यायचं असेल तर भगवंताची सेवा केल्याशिवाय भगवंताचं स्वरूप कळत नाही. तुम्ही जोपर्यंत नरसिंह स्वामी, लक्ष्मी नरसिंह स्वामीची सेवा करणार नाही तोपर्यंत तुम्हाला यांचं स्वरूप कळणार नाही. आणि ज्या दिवशी तुम्ही नरसिंह स्वामीच्या चरणामध्ये एकरूप व्हाल, सेवेमध्ये एकरूप व्हाल, त्या दिवशी तुम्हाला याची सेवा कळेल, त्याची कृपा कळल्याशिवाय राहणार नाही. कारण भगवंत कुठल्या कृपा कुठल्या रूपाने कृपा करते सांगता येत नाही. ना जाने किस रूप में नारायण मिल जाय, कुठल्या रूपाने भगवंत आपल्याला प्राप्त होतील सांगता येणार नाही. म्हणून भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर सेवा मार्ग महत्वाचा आहे. म्हणून श्रवणम कीर्तनम स्मरणम अर्चनम वंदनम दास्य सख्या आत्मनिवेदनम, नऊ प्रकारची भक्ती सांगितली. आणि नऊ प्रकारच्या भक्तीने कुठल्या ना कुठल्या भक्तीने का होईना त्या परमेश्वराला आपल्या हृदयामध्ये आपण घेतलं पाहिजे. आम्हाला बोलायला लावलं तर आम्ही तीन तीन तास माणसाला सोडत नाही, पण आम्हाला माहित आहे उत्सव महत्वाचा आहे आणि उत्सवाची वेळ टळली नाही पाहिजे. कीर्तनाला पहिली पंचपदी आहे, परत महाराजांचा अभंग आहे, या गोष्टी तुमच्या अठरा वर्षापासून नियमित चालू आहेत आणि त्याला आम्ही अडथळा बनणार नाही. म्हणून फक्त जाता जाता एवढं सांगेल, लक्ष्मीनारायणाची अनंत कृपा तुमच्या सगळ्यांवरती व्हावी, ऐश्वर, आरोग्य, सुखसंपदा तुम्हाला प्राप्त व्हावी. ज्या ज्या लोकांनी पौर्णिमेची पंगत घेतली, भंडारा घेतला, त्या लोकांच्या जीवनामध्ये खूप काही चांगलं होणार आहे. आणि जे लोक पुढच्या भंडारा घेणार आहेत त्यांच्याही जीवनामध्ये ऐश्वर, सुख, समाधान प्राप्त होणार आहे. मी एवढंच सांगेल, ज्याला नरसिंह भगवंताचं, लक्ष्मी नरसिंहाची कृपा आशीर्वाद मिळवायचा असेल, जीवनामध्ये काहीतरी प्राप्त करून घ्यायचं असेल, तुम्ही भंडारा बंद पडू देऊ नका. असा अनंत दिवस काही लोकांनी म्हणलं पाहिजे की आमच्या शेळगावमध्ये शंभर वर्षापासून भंडारा चालू आहे आणि हे शब्द सगळ्याला ऐकायला भेटावे एवढं आरोग्य, एवढं ऐश्वर माझे नरसिंह लक्ष्मी नरसिंह स्वामी तुम्हाला द्यावे, एवढेच अनंत आशीर्वाद तुम्हाला सगळ्याला देऊन या सेवेला या ठिकाणी पूर्णविराम देतो. ओम शांती शांती शांती. नमः पार्वती पते शिव हर हर. लक्ष्मी नारायण भगवान की. जाता जाता एक सांगतो, हात आपण वर केले ना, का करायचे ते सांगतो आणि मग बंद करतो. एक माणूस तळ्यात पडला आणि तळ्यात पडल्यावर त्याने हातच वर केले नाही. सगळे लोक हात वर कर म्हणायचे, केलंच नाही. मग शेवटी गटगळ्या खाल्ला, डुबला, मेला. लोक म्हणले याने जर हात वर केले असते तर आम्ही याला वरच्या वर कैला काढलं असतं. तसं जे लोक हात उंच करतात त्याला माझा महादेव वरच्या वरी कैलासाला नेतो. जे लोक अर्धे हात करतात ते वरी जात नाही, खाली राहत नाही, ते वटवागुळ होतात. आणि जे लोक हातच वर करत नाही ते बेडकुळे होतात. आता ठरवा कुणाला कुठे जायचंय. नमः पार्वती पते शिव हर हर. शेळगावचे लोक हुशार दिसायले, म्हणजे सगळ्यांनी.